नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या आहेत जगातील सर्वात श्रीमंत राशी. दिनांक 12 जुलैपासून पुढील 21 वर्ष खूप जोरात असेल यांचे नसीब. मित्रांनो, मानवी जीवनामध्ये जसा दुःखाचा काळ न सांगता येत असतो, तसाच हळूच सुख आणि समृद्धीचा काळ देखील येत असतो. ज्योतिषानुसार हे सर्व बदलत्या ग्रह नक्षत्राच्या स्थितीचा परिणाम असतो. जेव्हा बदलत्या ग्रह नक्षत्राची स्थिती ज्या व्यक्तीसाठी नकारात्मक असते, तेव्हा त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये त्या व्यक्तीला अनेक प्रकारे संघर्ष करावा लागतो, अनेक दुःख यातना सोसाव्या लागतात, अनेक कष्ट भोगावे लागतात. पण जेव्हा ग्रहांची ही दशा बदलते, तेव्हा मात्र व्यक्तीच्या जीवनामध्ये प्रगतीचा काळ येण्यासाठी वेळ लागत नाही. उद्यापासून असाच काहीसा शुभ आणि सकारात्मक अनुभव या काही खास राशींच्या जातकांना येण्याचे संकेत आहेत. ज्योतिषानुसार दिनांक 13 जुलैपासून पुढे येणारा काळ या राशींच्या जातकांसाठी शुभफलदायी आणि अतिशय लाभकारी ठरण्याचे संकेत आहेत. इथून पुढे आपल्या जीवनामध्ये प्रत्येक ठिकाणी यश, मान, सन्मान, पदप्रतिष्ठेचे योग बनत आहेत. इथून पुढे येणारा काळ आपल्या दृष्टीने अतिशय लाभकारी ठरणार असून आपला भाग्योदय घडणार आहे. इथून पुढे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धीची भरभराट होण्याचे संकेत आहेत. कारण मित्रांनो, दिनांक 12 जुलै रोजी मंगळ ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. मंगळ ग्रह हे ज्योतिषामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण मानले जातात. ज्योतिषामध्ये मंगळाला ऊर्जेचे कारक मानले जाते. ते मेष आणि वृश्चिक राशीचे स्वामी देखील मानले जातात. मंगळाला युद्धाचे कारक देखील मानले जाते. त्यामुळे मंगळ जेव्हा नकारात्मक असतात, तेव्हा व्यक्तीला अनेक प्रकारे दुःख भोगावे लागतात. पण जेव्हा मंगळ शुभ आणि सकारात्मक असतात, तेव्हा मात्र व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धीची बहार यायला वेळ लागत नाही. दिनांक 12 जुलै रोजी ग्रहांचे सेनापती मंगळदेव राशी परिवर्तन करणार आहेत. मंगळाचे होणारे हे राशी परिवर्तन काही खास राशींसाठी नकारात्मक ठरणार असले तरी या काही खास राशींच्या जातकांसाठी हा काळ भाग्योदयाचा काळ ठरणार आहे. इथून पुढे मंगळाच्या कृपेने यांच्या जीवनातील वाईट परिस्थिती बदलणार असून शुभ आणि सकारात्मक परिस्थितीची निर्मिती होणार आहे. दिनांक 12 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजून 58 मिनिटानंतर मंगळ ग्रह मेष राशीतून निघून वृषभ राशीमध्ये प्रवेश करतील आणि कालावधीमध्ये मंगळदेव 27 जुलै रोहिणी नक्षत्र आणि 16 ऑगस्ट रोजी मृग नक्षत्रात प्रवेश करतील आणि त्यानंतर 26 ऑगस्ट रोजी ते वृषभ राशीतून निघून मिथुन राशीमध्ये गोचर करतील. मंगळाचे होणारे हे राशी परिवर्तन या राशीच्या जातकांसाठी शुभफलदायी ठरणार आहे. तर चला, वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी, कोणत्या आहेत त्या शुभ राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांसाठी इथून पुढचा काळ सुखदायी ठरणार आहे. मंगळ हे आपल्या राशीचे स्वामी ग्रह मानले जातात, त्यामुळे मंगळाचा शुभ प्रभाव आपल्या जीवनावर दिसून येईल. मेष राशीच्या जातकांना हा काळ प्रचंड प्रगतीचा काळ असेल. मान सन्मानाचे योग येतील, पदप्रतिष्ठेचे योग येतील. अनेक दिवसापासून रखडलेली कामे या कालावधीमध्ये पूर्ण होतील. सरकार दरबारी आलेली कामे देखील पूर्ण होणार असून घरामध्ये सुख, समृद्धी आणि आनंदाची भरभराट होणार आहे. वैवाहिक जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी आपल्याला लाभणार आहे. त्याबरोबरच विद्यार्थी वर्गासाठी देखील हा काळ शुभफलदायी ठरणार असून विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये आनंददायी भरभराट होणार आहे. आतापासून पुढे जीवन सुख समृद्धीने फुलून येण्याचे संकेत आहेत. मंगळाचे होणारे हे गोचर आपल्या जीवनामध्ये सर्वच दृष्टीने फलदायी ठरण्याचे संकेत आहेत.
नोकरी, करिअर, उद्योग, व्यापार अशा अनेक क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळण्याचे संकेत आहेत. त्याबरोबरच नवीन सुरू केलेला व्यवसाय लवकरच भरभराटीस येण्यास सुरुवात होईल. यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ आनंददायी ठरणार आहे. वृषभ राशीसाठी जीवनामध्ये अतिशय सुंदर असे दिवस येणार आहेत. मंगळाचे होणारे हे गोचर आपल्या राशीमध्ये होणार असून इथून पुढे मंगळ आपल्यासाठी शुभ फलदायी ठरणार असून अनेक अवघड वाटणारी कामे आपण सहजरीतीने पूर्ण करणार आहात. आपल्या आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ होणार आहे. नव्या आत्मविश्वासाने नव्या कामाची सुरुवात आपण करणार आहात. वाणीमध्ये मधुरता निर्माण होणार आहे. वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल, त्यामुळे लोक आपल्याकडे आकर्षित होतील. त्याबरोबरच आपल्या व्यक्तिमत्वामध्ये देखील चांगली सुधारणा घडून येईल. व्यक्तिमत्व सुंदर बनल्यामुळे आत्मविश्वास वाढेल आणि लोकांना स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी देखील आपण सफल ठरणार आहात. हा काळ आपला भाग्योदय घडून आणणारा काळ ठरणार आहे. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी मंगळाचे गोचर शुभफलदायी ठरणार असून पारिवारिकदृष्ट्या याचा चांगला लाभ आपल्याला प्राप्त होणार आहे. परिवारामध्ये अनेक दिवसापासून चालू असणारा तणाव दूर होणार आहे. या कालावधीमध्ये अविवाहित जातकांचे विवाह देखील जमून येण्याचे संकेत आहेत. प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. नोकरीमध्ये यश प्राप्त होईल. अनेक दिवसापासून आलेला पैसा, कुणाकडे आलेला पैसा आपल्याला वापस परत मिळणार आहे किंवा पैतृक धनसंपत्तीची प्राप्ती होण्याचे देखील संकेत आहेत. हा काळ जीवनातील प्रत्येक दशेसाठी शुभफलदायी ठरणार आहे. म्हणजे जर आपल्याला या कालावधीमध्ये घर, जमीन, वाहन खरेदी करायचे असेल तरी काळ शुभ असून नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तरी काळ शुभफलदायी ठरणार आहे. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी आनंद, सुख, समृद्धी आणि प्रगती घेऊन येणारा हा काळ असेल. आर्थिकदृष्ट्या हा काळ आपल्याला बलवान बनवणारा काळ असेल. आर्थिकदृष्ट्या आपण सक्षम बनणार आहात. आर्थिक आवक मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. मागील अनेक दिवसापासून जीवनामध्ये चालू असणारी आर्थिक टंचाई आता दूर होणार असून आर्थिक उन्नतीचे दिवस आपल्या जीवनामध्ये येणार आहेत. पती पत्नीमध्ये चालू असणारे मतभेद दूर होणार असून प्रेम, आपुलकी आणि स्नेहाची निर्मिती होईल. त्याबरोबरच प्रेम जीवनामध्ये देखील सुख समृद्धीची भरभराट होण्याचे संकेत आहेत. आपल्याला प्रेम प्राप्तीचे योग या कालावधीमध्ये बनत आहेत. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा काळ भाग्योदय घडून आणेल, कारण मंगळ आपल्या राशीचे स्वामी ग्रह आहेत. त्यामुळे मंगळाचे होणारे हे गोचर आपल्यासाठी विशेष रूपाने शुभफलदायी ठरणार आहे. इथून पुढे आर्थिक दृष्ट्या आपण मजबूत बनणार आहात, बलवान बनणार आहात. आर्थिक दृष्ट्या अनेक लाभ आपल्याला प्राप्त होणार आहेत. अचानक धनलाभाचे योग सुद्धा या कालावधीमध्ये जमून येणार आहेत. मित्र, परिवार आणि सहकाऱ्यांची देखील आपल्याला चांगली मदत लाभणार आहे. मित्रांच्या मदतीने एखाद्या नवीन कामाची सुरुवात आपण करू शकता. नातेसंबंध पुन्हा एक वेळा मजबूत बनतील. नातेसंबंधामध्ये आलेला दुरावा देखील आता मिटणार आहे. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी नोकरी, उद्योग, व्यापार, व्यवसायासाठी हा काळ शुभ फलदायी ठरणार आहे. त्याबरोबरच या कालावधीमध्ये आपला आत्मविश्वास मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. अवघड वाटणारी, अशक्य वाटणारी कामे शक्य करून दाखवण्याचे बळ आपल्या स्वतःमध्ये निर्माण होणार आहे.
त्यामुळे वृश्चिक राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये चांगल्या प्रगतीचे संकेत आहेत. त्याबरोबरच प्रेम जीवनामध्ये निर्माण झालेले नकारात्मक वातावरण बदलणार असून प्रेम प्राप्तीचे योग देखील बनत आहेत. वृश्चिक राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ विशेष लाभकारी ठरणार असून नोकरीचे योग बनत आहेत. परीक्षेमध्ये चांगले यश आपल्याला प्राप्त होईल. स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले यश मिळण्याचे देखील संकेत आहेत. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीसाठी हा काळ विशेष रूपाने लाभकारी ठरण्याचे संकेत आहेत. धनुराशीच्या जातकांच्या जीवनावर मंगळाचा सकारात्मक प्रभाव दिसून येईल. आर्थिकदृष्ट्या आपण धनवान बनणार आहात. आर्थिकदृष्ट्या आपण सफल बनणार आहात. आर्थिक प्राप्तीचे नवे योग जमून येतील. आता इथून पुढे ज्या मार्गाने आपण मार्गक्रमण करणार आहात त्या मार्गाने आपल्याला यश प्राप्त होणार आहे. प्रगतीच्या दिशेने एक एक पाऊल आता इथून पुढे पुढे पडणार आहे. वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. मंगळ सेनापती असल्यामुळे आपल्या स्वतःमध्ये नेतृत्व कलेची एक नवी झलक दिसून येईल. त्यामुळे लोक आपले नेतृत्व स्वीकारण्यास तयार होतील. त्याबरोबरच आर्थिकदृष्ट्या धनलाभाचे योगसुद्धा या कालावधीमध्ये जमून येतील. डोक्यावर असणारा कर्जाचा डोंगर समाप्त होण्याचे संकेत आहेत. यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी मंगळाचे गोचर शुभ फलदायी ठरणार असून मकर राशीसाठी सुखाचे दिवस येणार आहेत. आर्थिकदृष्ट्या आपण आर्थिक प्राप्तीचे नवे साधन मिळेल. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या आपण बलवान आणि मजबूत बनणार आहात. घरामध्ये सुख, समृद्धी आणि आनंदाची भरभराट होणार आहे. घरातील आर्थिक चिंता, आर्थिक टंचाई आणि नकारात्मक वातावरण दूर होणार असून हास्य आणि आनंदाचे वातावरण घरामध्ये निर्माण होणार आहे. त्याबरोबरच परिवार सुखाची अनुभूती आपल्याला या कालावधीमध्ये होईल. यानंतर आहे मीन राशी. मीन राशीच्या जातकांसाठी सुद्धा हा काळ मोठ्या प्रगतीचा काळ ठरणार आहे. मीन राशीसाठी शुभ काळाची सुरुवात होणार असून अनेक दुःख आता समाप्त होणार असून शुभ काळाची सुरुवात होणार आहे. आनंददायी काळाची सुरुवात होणार आहे. येणारा काळ भाग्योदय घडवणारा काळ असेल. त्यामुळे आपली जिद्द, मेहनत आणि कष्टामध्ये सातत्य ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. सतत केलेले काम आपल्या जीवनामध्ये एक नवीन चैतन्य निर्माण करेल, एक नवीन यश आपल्याला देऊन जाईल. त्यामुळे इथून पुढे आपण प्रत्येक दृष्टीने सतत जागरूक असणे अत्यंत आवश्यक असून सतत प्रयत्न करणे देखील गरजेचे आहे. त्याबरोबरच इथून पुढे धनलाभाचे योगसुद्धा आपल्या जीवनात येतील. घर, जमीन अथवा वाहन सुखाची प्राप्ती देखील आपल्याला होऊ शकते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.